जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शनिमांडळ येथे भाजपला खिंडार शिंदे गटात इन्कमिंग, माजी सरपंच योगेश मोरेंसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह असंख्य ग्रामस्थ शिवसेनेत दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील शनिमांडळ येथे भाजपला खिंडार पडले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. शनिमांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश मोरे, त्याचप्रमाणे शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. शिवसेना भवन, आमदार कार्यालयात शनिमांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश अरविंद मोरे, त्याचप्रमाणे शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह अनिल राजपूत, संतोष धनगर, खंडू पाटील, किरण माळी, संजय पाटील, गोविंदा पाटील, अशोक कोळी यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचे स्वागत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशींनी स्वागत केले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष बी.के. पाटील, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, मजूर फेडरेशनचे चेअरमन अंकुश पाटील, शेतकरी संघाचे माजी संचालक रोहिदास राठोड, चतुर सावंत, बाजार समिती संचालक ठाणसिंग राजपूत, ज्येष्ठ कार्यकर्ते ताराचंद माळसे, संजय पाटील, छोटू पाटील, मधुकर पाटील, जितेंद्र पवार, सुनील गिरासे, राकेश राजपूत, संतोष धनगर, सुधीर पाटील आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.